नमस्कार मंडळी, तर आजचं तुमच्या भागात खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकारात्मकता या आपल्या प्लेलिस्टचा, या वेब सिरीज नाही म्हणता येणार पण या सिरीजचा एक नवीन भाग पाहणार आहोत, ऐकणार आहोत आणि अनुभवणार आहोत. तर ह्या आजची जी सिरीज आहे, आजचा जो विषय आहे तो सर्वांनीच अनुभवला असेल. काही त्याची तीव्रता कमी असू शकते किंवा कधीकधी जास्तही असू शकते. तर आजचा जो आपला टॉपिक आहे सकारात्मकतेचा, तो प्रत्येकाच्या डेली लाईफशी निगडीत आहे, म्हणजे दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे. आपण सर्वच जण जॉबला जातो, कामाला जातो, कुठे बिझनेससाठी, बिझनेस ट्रिपसाठी बाहेर वगैरे जातो, तर तेव्हा आपण व्हिजिट्स करतो ते लोकल ट्रेन. तेव्हा आपण कसं करतो, आपल्याला माहिती आहे मुंबईची लाईफलाईन काय आहे. मुंबई लोकल, लोकल ट्रेन जी दर दोन मिनटाला आपल्या प्लॅटफॉर्मवर येत जात असते. तर अशाच लोकल ट्रेनमधली काही व्यक्तिचित्र किंवा काही गोष्टी मी तुमच्यासमोर आणू इच्छिते, जे तुम्ही रोज डेली लाईफमध्ये अनुभवत असता. तर असंच काहीसे प्रसंग आहेत जे मी पाहिलेले आहेत किंवा कधीकधी आपण अनुभवतो सुद्धा, स्वतः त्या जागी असतो तो आपल्याला तो अनुभव येतोच. तर घडला असा एक कालचाच प्रसंग आहे. ट्रेनला खूप गर्दी होती, दोन तीन ट्रेन त्याच्या आधीच्या कॅन्सल झाल्या होत्या, त्यामुळे नंतरच्या ट्रेनला फार गर्दी होती. आणि मी महिला डब्यातच चढते त्यामुळे, आणि जो महिलांचा जो पुढचा अर्धा डबा असतो त्यातच मी चढते, कारण की महालक्ष्मी स्टेशनवरून मला तिथून बसायला मिळतं. फोर्थ फोर्थ सीट नाही, विंडो सीटसुद्धा मिळते. तर त्या दिवशी झालं असं की अरे एवढी गर्दी काय, नंतर लक्षात आलं की ट्रेन्स कॅन्सल होत आहेत. तर मिळाली मला फोर्थ सीट. म्हटले ठीक आहे चल, उभं राहण्यापेक्षा फोर्थ सीट कधीही चांगली. तर मग झालं, हळूहळू स्टेशन पुढे येत गेले, बोरिवली वगैरे त्या साईडला ट्रेननी चालायला सुरुवात केली. अंधेरीनंतर मोस्टली गर्दी सुरू होते. दादरला वगैरे चढतात पण एवढी गर्दी नसते. जी गोरेगाव वगैरे त्या ठिकाणी चढणारी व्यक्ती जास्ती असतात, का तर त्यांना बोरिवलीला उतरून विरारचे ट्रेन जास्ती पकडायचे असतात, म्हणून ते ट्रेनला उभे असतात. तर त्याच ज्या डब्यात आहे त्यात एक फॅमिली म्हणता येईल, एक म्हणजे दोन स्त्रिया होत्या आणि त्यांची मुलगी होती. मुलगीसुद्धा साधारण वीस तीस वर्षाची असावी. तर त्या प्रवास करत होत्या, कुठून तरी फिरून जाऊन आल्या होत्या काशीला. त्यांनी म्हटलं होतं तसं काशीला जाऊन आल्या होत्या.
आणि त्या प्रवास करत होत्या घरी जायचा. तर त्यांनी तो डबा पकडला, पण कसं गर्दी खूप होती त्यामुळे एकमेकांना धक्का तो लागणारच. आणि जेव्हा अशी पुढची अंधेरीनंतरची स्टेशनं येत गेली त्यानंतर झालं असं की गर्दी फार वाढत गेली आणि मग एकमेकांना धक्का लागणं असू दे किंवा एकमेकांनी ॲडजस्ट करणं, रांगेत नीट उभं न राहणं, दुसऱ्याला जरा धक्के देत राहणं, अशा सगळ्या गोष्टी घडत होत्या. पण काही अंशी चुकी आपलीसुद्धा असते आणि समोरच्या सुद्धा असते. तर झालं असं, त्या ती जी फॅ फॅमिली होती, ज्या ताई होत्या, त्या ज्या फिरून आल्या होत्या तर त्या घर घरी परतीचा प्रवास करत होत्या. तर त्यांनी म्हटलं असं की झाला त्यांचा वादविवाद. ज्या डेली ट्रॅव्हल लोकलनी ट्रॅव्हल करतात त्यांच्याशी ह्यांचा वाद झाला. वाद म्हणजे एकदम पराकोटीचा वाद नाही झाला, पण थोडी धुसफूस झाली. तर झालं असं की त्यांना लागत होता धक्का. मग ते म्हणतात जरा तुम्ही थोडंसं सरका हे ते वगैरे. मग त्याच्यावरून तू तू मैं मैं झाली की आम्ही रोजच प्रवास करतो, त्यात काय एवढं, तुम्ही जरा ॲडजस्ट करा ना, तुम्हाला कळत नाही का कसं उभं राहायचं वगैरे, अशा सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. तर त्या ज्या काकी होत्या, ज्या रोज डेली ट्रॅव्हल करतात ट्रेननी, त्यांनी सांगितलं की असू दे जे काय आहे, पण ते आम्हाला पण तुम्ही थोडं ॲडजस्ट करा, तुम्ही कधीतरी येता, आम्ही डेली प्रवास करतो, सो आम्हाला माहिती आहे, जरा तुम्ही थोडा ऐका, तुम्ही आतमध्ये शिफ्ट झालं तर सगळ्यांनाच जागा होईल, अशा सगळ्या गोष्टी होत्या. पण तो आवाज, जे सजेशन असतं, जे बोलणं असतं, त्याचा टोन खूप महत्त्वाचा असतो. आपण जर एखाद्याची चांगली गोष्ट सांगतो, त्याला जर स्तुती सुमन करतोय किंवा त्याच्याबद्दल काही छान बोलतोय, तर आपला आवाज जो आहे तो त्याच लेवलचा असला पाहिजे. चढ्या आवाजात जर आपण बोललं तर त्याला ते वाईट वाटू शकतं किंवा मग त्यातला जो अर्थ आहे, भावार्थ आहे, तो निघून जातो. तर असंच झालं. मग त्यांच्यात थोडी बाचाबाची झाली. नंतर थोड्या वेळाने जसजशी ट्रेन जात होती त्यांना उतरायचं होतं कांदिवलीला, पण कांदिवलीला उतरू देत नाहीत वगैरे अशा सगळ्या गोष्टी होत्या. तर त्यानंतर शेवटी थोड्या वेळाने ते शांत झालं प्रकरण. आणि मग ज्या डेली ट्रॅव्हल करणाऱ्या काकी आहेत त्यांनी सांगितलं की तुम्ही थांबा, त्या मुलाला साईडला घ्या, तुमच्यासोबत जो लहान मुलगा आहे, तुम्ही हळूच उतरू शकता, फक्त तुम्ही थोडं साईडला थांबा, तुम्हाला जागा देतील, तुम्ही कडेकडेने जा. तर त्या बोलल्या. मग त्याच्यात थोडं नंतर हळूहळू चांगलं संभाषण होऊ लागलं. त्या पण म्हणजे असं एकदम पण डीपली नाही झालं, बट कसं आहे, वादा वादविवादापेक्षा ते नक्कीच चांगलं आहे. तर अशा गोष्टी आहेत. मग त्या काकींनी पण शांतपणे सांगायला सुरुवात केली की असं नाही आहे की सगळेच डेली ट्रॅव्हल करतात, सगळेच कामावरून थकून आलेले असतात, सगळ्यांनाच घरी जायची घाई असते, पण अशा सगळ्या गोष्टी आहेत, तर थोडं आपण पण ॲडजस्ट केलं पाहिजे. आणि असं नाही आहे की जे कामावरून येतात ते थकून येतात किंवा जे डेली ट्रॅव्हल करतात त्यांनाच त्रास होतो, पण जे कधीतरी येतात त्यांनी पण समजून घ्यावं आणि जे डेली ट्रॅव्हल करतात त्यांनीसुद्धा समजून घ्यावं की हे कधीतरी येणार आहेत. सो त्यांना थोडं आपण गाईड करू शकतो, ते पण शांतपणे, ना शिवीगाळ करता किंवा ना काही उलट उत्तरं देता किंवा शांतपणे आपण सांगू शकतो, असं आहे. हा झाला कालचा प्रसंग. आणि आजसुद्धा थोडाफार तसाच प्रसंग झाला. झालं असं की आता सध्या हे असे प्रसंग का घडतात मला माहीत नाही, पण होतं आहे असं की ट्रेन कॅन्सल होत आहेत किंवा ट्रेनला अचानक गर्दी वाढत चालली. मी ज्या ट्रेन जी ट्रेन पकडते फोर फिफ्टी नाईनची महालक्ष्मी स्टेशनवरून, ती असते थोडीफार रिकामी. ज हा अर्धा डबा मी म्हटलं जसं की थोडीफार तुम्हाला म्हणजे आरामात जर समजा सात आठ माणसं चढली तर ती आरामात बसू शकतील एवढी जागा असते रिकामी. सो तसं बसायला मिळतं, नाही असं नाही, पण आता सध्यामध्ये थोडं बसायला मिळणं न मिळणं किंवा गर्दीचे चान्सेस वाढलेले आहेत. तर आज झालं असं की इंटरेस्टिंग वाटतंय ना की नाही? सो चला तर मग आपण कंटिन्यू करूया. तर झालं असं की ट्रेन ऑलमोस्ट लोडेड होती, बसायला सीट नव्हती, फोर्थ सीटवर बसले होते मी आज. सो म्हटलं ठीक आहे चालेल, थोडं ॲडजस्ट करावं कधीतरी नाही का. सो माझ्या मागच्या सीटवर ज्या म्हणजे जे महिला बसलेल्या त्यांनी त्यांच्याकडे खूप मोठ्या मोठ्या बॅग्स होत्या, शॉपिंग बॅग्स होत्या. शॉपिंग म्हणजे आपल्या एक साडीची एक पिशवी, दुसऱ्या साडीची दुसरी पिशवी असं नव्हतं त्यांच्याकडे. मोठं जी निळं झबलं पिशवी असते, मोठी लगेजवाली पिशवी असते, त्या भरून होत्या त्यांच्याकडे. अराउंड तीन त्या बायका होत्या, त्यांच्याकडे दोन चार अशा मोठमोठ्या बॅगा होत्या. त्यामुळे त्यांनी कसं मागे त्या पायाजवळ ठेवलं होतं, त्यामुळे तिथे लोकांना उभं राहता येत नव्हतं, असं सगळा गोंधळ होता. बाकीच्या ठिकाणी सगळ्या स्त्रिया उभ्या राहिल्या होत्या, पण त्यांच्या इथे त्यांना उभं राहता येत नव्हतं, कारण की जागाच नव्हती तिकडे. तर मग बाहेरच्या दिसणाऱ्यांना असं वाटत होतं की बाबा एवढी इथे जागा आहे, पण काही लोक जे ट्रेनमध्ये आहेत ते सरकत नाही आहेत. तर कसं असतं माहिती आहे, आपण जे बघतो ते खरंच असतं असं नाही, आणि जे आपण बघत नाही ते कधी कधी खरं असतं. जसं की बाहेरच्या दिसणाऱ्यांना काय वाटत होतं की हे लोक आत तिथे सरकत नाही आहेत का, तर ह्यांना आत सरकायचंच नाही आहे. आणि समोरच्याला माहिती आहे ती परिस्थिती काय आहे. तर आपण जेव्हा समोरच्याचा विचार करतो तेव्हा असा विचार करावा की काहीतरी दुसरी बाजूसुद्धा असू शकते. आपण म्हणतो ना, जे दिसतं तसं नसतं म्हणून ते जग फसतं, असंच काहीसं आज झालं. तर दिसतं तसं नसतं म्हणून ते जग फसतं ह्या गोष्टीचा प्रत्यय मला का आजच आला.
तर म्हटलं ठीक आहे. तर आमच्या इथे पण दोन तीन स्त्रिया अशा लाईन लावून उभ्या वगैरे होत्या. तर आम्ही म्हणजे आणि कसं होत होतं, त्या ज्या स्त्रिया होत्या ज्यांच्याकडे मोठ्या मोठ्या बॅग्स होत्या त्या बसलेल्या होत्या, त्यांना उतरण्याची वेळ आली, त्यांना उतरायचं होतं मलाडला. त्या गोरेगावच्या आधीपासूनच येऊन उभ्या राहिल्या होत्या. त्यामुळे कसं होत होतं की इतरांना अडकण्यासाठी थोडा प्रॉब्लेम होत होता. म्हणजे कसं उतरायचं आहे तर मग ह्यांचं काय आहे मध्ये हे ते वगैरे ब्लॉक करून ठेवणं गोष्टी, तर मग असं होत होतं. पण शेवटी त्यांचा कलकलाट सुरू झाला, माझे कान दुखायला लागले. पण म्हटलं आपण एका अर्थी प्रयत्न करावा म्हणून त्यांचा जो लोंढा होता, लोंढाच म्हणू शकतो आपण, कारण की कसं आहे तेव्हा जे प्रेशर येतं, जे लोकं उभे असतात ते आपल्यावर आदळली जातात. जेव्हा ट्रेन थांबते, चालते, जेव्हा जे काही असतं तर आपल्यावर प्रेशर येतं. सो आपणही त्यांना समजून घेतलं पाहिजे. नाही असं नाही की कारण की ते उभं राहणार आहेत, ॲटलिस्ट आपण बसलो आहे तरी जे उभं राहणार आहेत त्यांना त्रास होतो. सो त्यांचा ते समजा समजा आपल्या अंगावर पडले असं नाही, पण थोडंसं झुकले तर आपण थोडं ॲडजस्ट करू शकतो. असं नाही हां एखाद्याला समथिंग फिजिकल इश्यू असेल काही असेल तर ते त्या आपण गोष्टी हँडल करतो. पण ह्या गोष्टी थोडं आपण समजून घ्यायचं, चिडचिड न करता. सगळेच हे बघा, सगळेच काम करून थकून येतात, सगळ्यांनाच घरी जाऊन परत कामांचा लोड सांभाळायचा असतो. तर अशा सगळ्या गोष्टी असतात सगळ्या आप आणि आपण सगळ्या मैत्रिणी आहोत, राईट? मैत्रिणी का म्हटले मी, कारण की सगळ्यांनाच घरी जाऊन घरातलं सगळं बघायचं असतं किंवा बाकी काही टेन्शन असतात त्यांचे फॅमिली लाईफ किंवा पिअर प्रेशर किंवा वर्क लाईफ, ह्या सगळ्या बॅलन्स करून आपण गोष्टी सांभाळत असतो. तर ह्याच गोष्टींमध्ये मैत्रिणी होता येतं आणि समजा नाहीच झालं तर ॲटलिस्ट दुःख वाटून घेता येतं. असं नाही आहे की तिला विचारा बाबा काय दुःख आहे तुझं, असं नाही. पण समजा जर काही थोडं होत आहे आपल्याकडून ॲडजस्ट तर आपण करू शकतो, नाही का? असंच आहे. लोकल ट्रेन जी आहे आपण म्हणतो ती लाईफलाईन आहे मुंबईची, ती यासाठी कारण की मोस्ट ऑफ the लोक, मोस्ट ऑफ the नाही, ninety nine point ninety nine percent लोक लोकल प्रवासाने प्रवास करतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपण डेली रुटीनमध्ये, डेली लाईफमध्ये इन्क्लूड करतो. मग ते ट्रेनमधलं धावत चढणं उतरणं असू देत किंवा सीट मिळवण्यासाठी धावपळ केलेली असू देत, ट्रेनचं टायमिंग मिळवायला, ट्रेनच्या टायमिंगला पोचायला केलेली धावपळ असू दे, बस पकडणं असू दे, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. तर सगळेच चांगले असतात असं नाही की सगळेच वाईट असतात असं नाही. तर जसं की आपण म्हणतो प्र परिस्थिती असते किंवा त्याची त्याचे विचार करण्याची असते, काही टेन्शन्स असतात, त्यामुळे माणसं पटकन चिडतात, अरे धक दिखता नाही आहे क्या, हे ते वगैरे ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. तर मग आपणही थोडं विचार केला पाहिजे. लोकल ट्रॅव्हल आहे आणि हां, मी काही गोष्टी तुमच्यासोबत यासाठी शेअर करू इच्छिते की जसं की आपण बघतो बोरिवली टू चर्चगेट किंवा Virar to Borivali, Borivali to Churchgate असेल किंवा डायरेक्ट चर्चगेट टू विरार असेल किंवा अंधेरी टू विरार असेल, लोक लटकत जातात ट्रेनला. का का तर त्यांना त्यांची वेळ साधायची असते, त्यांना घरी जाऊन त्यांची कामं असतात, त्यांची मुलं वाट पाहत असतात त्यांची, अशा सगळ्या गोष्टी असतात. तर हे सगळं पाहून सांभाळून ते लोक काम करत असतात. तर पहिल्यां पहिले मी विरार साईडला कामाला जायचे, सो त्यामुळे मी बघितलं आहे लोकांना लटकत जाताना वगैरे. But I am so thankful that I am living in Borivali. So जरी मी विरारला कामाला गेले तरी माझा सकाळचं टायमिंग असायचं, सो आउट टाईम असायचा तो, मोस्टली लोकं तिथून यायची, सो मला ट्रेनला गर्दी नाही मिळायची. आणि I am so thankful की ह्या गोष्टी मला स्ट्रगल नाही आहे, कारण की लोक अक्षरशः लटकत जातात, जीव मुठीत घेऊन जातात. सो आपल्यालाही ते असं वाटतं की का इतका प्रवास करतायत, पण शेवटी कळतं गरज ही शोधाची जननी असते. जसं जॉब आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, सर्वाईव्ह करायचं तर जॉब करावाच लागतो. पण माझी विरारमध्ये राहणाऱ्या, नालासोपारामध्ये राहणाऱ्यांना सगळ्यांना नम्र विनंती आहे की माहिती आहे तुम्ही खूप कमवताय किंवा थोडंसं कमवताय, तुम्हाला लवकर घरी जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण पण तुमच्या घरी तुमची मुलगी, मुलगा, बायको, आई वडील आणि फॅमिली वाट बघते. सो तुम्ही स्वतःची सेफ्टी आधी लक्षात घ्या. तुम तुमच्यासाठी तुमचं घर महत्त्वाचं आहे, काम नाही. आणि काम नाही ह्यासाठी म्हणते मी की रिप्लेसमेंट होऊ शकते कामाच्या ठिकाणी. आज तुम्ही नसलात तर उद्या दुसरं कोणीतरी असेल तिकडे तुमच्या जागी. तुमची पोझिशन जी आहे, समजा काहीही पोझिशन असू दे, तुमची मॅनेजर लेवल असू दे, काहीही असू दे, उद्या चु तुमची रिप्लेसमेंट येईल, पण तुमच्या घरात, तुमच्या फॅमिलीत तुमची रिप्लेसमेंट कधीच होऊ शकत नाही, कुठल्याच गोष्टीने नाही, कंपन्सेशन नाही, काही नाही. जे आपण म्हणतो ना सरकार एवढे दोन लाख देतं, तीन लाख देतं, जे काही असेल ते सरकारबद्दल मला ह्या बाबतीत बोलायचं नाही आहे. बट मला असं म्हणायचं कितीही पैसा दिला, कंपनीने दिला, कोणीही दिला तरी आपलं जे गेलेलं माणूस आहे ते परत नाही आहे त्या गोष्टीने. सो तुम्ही जे ट्रॅव्हल करताय तुम्ही सेफली ट्रॅव्हल करा. सो I know ट्रेनची फ्रिक्वेन्सी जरी वाढवली असली तरी तुम्हाला ट्रॅव्हल करायला त्रास होतो आहे, लटकत जावं लागतं आहे. पण हे लक्षात ठेवा, तुमच्या घरी तुमची फॅमिली आहे, तुम्ही जॉबमध्ये रिप्लेस होऊ शकता आणि जॉब हा जॉबच ठेवा, त्याला त्या इतकंच महत्त्व द्या. आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला खूप खूप रिक्वेस्ट करते, प्लीज स्वतःची सेफ्टी जपा, स्वतःची काळजी घ्या आणि फॅमिलीवर असंच प्रेम करत राहा. तुम्ही त्याच फॅमिलीसाठी काम करताय ज्या फॅमिलीसाठी तुम्ही रात्री जाऊन त्यांना भेटणार आहात. सो त्यांच्या डोळ्यात पाणी नाही, त्यांच्या ओठावर हसू असलं पाहिजे आणि हे बघण्यासाठी तुम्ही करताय हे लक्षात ठेवा. तर आजचा भाग मी इथेच संपवते. मला मान्य आहे की मी तुमचा आज खूप वेळ घेतलेला आहे, पण ह्या गोष्टी सांगणं गरजेचं होतं, कारण की आपण डेली रुटीनमध्ये, डेली लाईफमध्ये आपण ज्या गोष्टीने प्रवास करतोय किंवा ज्या प्र ज्या मार्गाने प्रवास करतोय तो मार्ग आपला कसा आहे आणि तो कसा अधिक सुखकर व्हावा यासाठी आपण विचार करत असतो. मग ते इयरफोनने गाणी ऐकणं असू दे किंवा स्वतःचंच काही मॅगझिन वाचणं असू दे किंवा शांत बसून राहणं असू दे, हे सुद्धा लोक अनुभवतात. कामावर गेल्यावर कामाचं प्रेशर असतंच, पण ट्रेनमध्ये फोन साईडला ठेवून शांत बाहेर बघणं, बाहेरचा सीन जो आहे एन्जॉय करणं, शांत डोळ्यांना शांतता देणं हेही खूप महत्त्वाचं आहे आजकालच्या जगात. स्क्रीन टाईम कमी केला पाहिजे, ना की वाढवला पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुमची ट्रेनमधली जी गंमत जम्मत तुम्ही ॲज अ ग्रुप म्हणून करता ती सुद्धा तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला असंच भरभरून प्रेम करत राहा आणि जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा. धन्यवाद.